कविता राणे बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची अपडेट आहे पूजा खेडकर प्रकरणातली. प्रोबेशनरी अधिकारी पूजा खेडकर यांची उमेदवारी यूपीएससीनं रद्द केली आहे. यूपीएससीनं पूजा खेडकरला दोषी ठरवलंय. सिव्हिल सर्व्हिसेस नियमांअंतर्गत यूपीएससीनं हा निर्णय घेतलाय. पूजा खेडकर यांच्याकडे स्पष्टीकरण यूपीएससीनं मागितलं होतं, मात्र यातलं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात पूजा खेडकर अपयशी ठरली. तीस जुलैपर्यंत आपलं म्हणणं मांडा अशी संधी यूपीएससीनं दिली होती. या अगोदर जुलै महिन्याच्या बावीस तारखेपर्यंत मसुरीतल्या अकादमीमध्ये पूजा खेडकर यांना उपस्थित राहायला सांगितलं होतं, त्या तिथे पोहोचल्या नाहीत. आपलं म्हणणं मांडण्यासाठी त्यांना मुदत देण्यात आली होती, ते त्या मुदतीमध्ये त्यांनी म्हणणं मांडलं नाही. ऑगस्ट पर्यंतची मुदतवाढ त्यांनी मागितली होती, मात्र यूपीएससीनं त्यांना तीस जून पर्यंतची मुदतवाढ दिली होती. मात्र तीस जून पर्यंत सुद्धा पूजा खेडकर यांनी यूपीएससीनं विचारलेल्या प्रश्नांसंदर्भात कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाही आणि म्हणूनच यूपीएससीनं त्यांची उमेदवारी रद्द केलेली आहे आणि यापुढे पूजा खेडकर यूपीएससीच्या कोणत्याही परीक्षेला बसू शकणार नाहीत. यूपीएससीनं नेमकं काय म्हटलंय आपला निर्णय घोषित करताना, यूपीएससीनं पूजा मनोरमा दिलीप खेडकर यांची तात्पुरती उमेदवारी रद्द केलेली आहे. प्रोबेशनरी अधिकारी होत्या, त्यामुळे त्यांची उमेदवारी अजूनही पक्की झालेली नव्हती. पूजा खेडकर यांना भविष्यातल्या सगळ्या परीक्षा सगळ्या निवडींमधून कायमचं वगळलं. याचा अर्थ पूजा खेडकर यांना पुन्हा यूपीएससीची कोणतीही परीक्षा देता येणार नाही. यूपीएससी यांना पूजा खेडकर यांना तीस जुलैपर्यंत दुपारी साडेतीन वाजेपर्यंत आपले म्हणणं मांडा यासाठी वेळ दिला होता. काल दुपारी साडेतीन वाजता ही वेळ संपली, पण पूजा खेडकर यांनी याबाबतीत आपलं कोणतंही म्हणणं सादर केलं नाही. मुदतवाढ देण्यात आली होती कारण या अगोदरची तारीख तीस जुलैच्या आधीची होती. मात्र वाढवून दिलेल्या मुदतीमध्ये सुद्धा पूजा खेडकर यूपीएससीनं विचारलेल्या प्रश्नांसंदर्भात कोणतंही स्पष्टीकरण देऊ शकली नाही. यूपीएससीनं सन दोन हजार नऊ ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पंधरा वर्षात पंधरा हजारांहून अधिक उमेदवारांच्या डेटाचाही आढावा घेतला, कारण पूजा खेडकर प्रमाणे आणखीन कोणी यूपीएससी सर्व्हिसेसमध्ये अशाच प्रकारे शिरला आहे का याची चौकशी करण्यासाठी पंधरा हजारांहून अधिक उमेदवारांचा डेटा तपासण्यात आलेला आहे. मात्र या काळजीपूर्वक ज्या नोंदी तपासण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये कुणीही दुसरा उमेदवार पूजा खेडकर यांच्याप्रमाणे सापडला नाही असं यूपीएससीनं आपल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. सीएसई दोन हजार बावीस सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन असतात, पण पूजा खेडकर यांनी आपलं नाव बदललं आणि या संधी अधिक वाढवून घेतल्या आणि पूजा खेडकर यांनी या संधी अधिक मिळाव्या यासाठी स्वतःचंच नाव बदललं नाही तर पालकांचं नाव सुद्धा बदललं असं यूपीएससीच्या लक्षात आलंय. भविष्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही पुनरावृत्ती होणार नाही, नवं पूजा खेडकर प्रकरण घडणार नाही याची खात्री आम्ही देतो असंही यूपीएससीनं या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर म्हटलंय.
खोटी प्रमाणपत्र विशेषतः ओबीसी आणि पीडब्ल्यूबीडी या श्रेणी सादर करण्याच्या तक्रारींच्या संदर्भात युपीएससीनं असं स्पष्ट केलेलं आहे की युपीएससी ही यंत्रणा फक्त प्राथमिक छाननी करते. त्यांच्याकडे जी जातीची प्रमाणपत्र सादर केली जातात, जी वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केली जातात, ती विहित नमुन्यात आहेत की नाही, ती योग्य त्या ऑथॉरिटीने दिलेली आहेत की नाही एवढंच आम्ही तपासतो. मात्र त्या पलीकडे जाऊन ती कागदपत्र तपासण्याची यंत्रणा आणि कायदेशीर सुविधा ही आमच्याकडे उपलब्ध नसल्याचं सुद्धा युपीएससीनं सांगितलंय.